अरे थांब रे, कंबर मोडशील, पहिलाच मणक्यात गॅप आहे.
उचला जरा.
थांब.
बरोबर मी चुलीच्या घरावर पाणी घालायला आणि त्या म्हाताऱ्याच्या खोलीत कसंच गाणं गेलं, म्हणून त्याला जेव येईना गेला दिवसा लवकर.
पुढे घ्या जरा, पुढे घ्या जरा. पाहिजे का जरा, जरा जरा घ्या.
झालं का?
नाही, जरा उचला.
मग ही कंबर गळून आली सगळी, झालं की नाही तू?
जरा वर उचला.
बरं.
चाल, मला माहित आहे गोष्टी. बरोबर काम लागलं की डंगर पळून गेलं, माझ्या बाबाला काम करायला लागायला येतं.
जरा ईदभर उचला वरे जरा. हा.
गेला का?
नाही, जरा ईदभर.
बाबा, तू हाई तिचा गॅप निघत नाही, मग ईदभर कंबर पहिलीच खुजी ऑपरेशन मणक्यात गॅप होता माया.
बाबा, जरा उचला ना.
हा आई, तू काय काटत जात नाही वाटायला मायवर.
अहो, जरा वरे.
तुझ्या गावात इथून पुढे कसं तोंड फात नाही मला, अशी अवघड कामा लावलीस मला ए.
बाबा, तसं म्हण नका हो, एकदाच पत्र फेरून द्या, डायरेक्ट तुम्हाला पुढच्या वर्षी बोलतो आता मी.
अये, पुढच्या नाही का पत्रच फेरा बोली तू का माय मला?
हा बापू, पत्र वरे जरा.
चल हा, चल. पहिलाच मणक्यात गॅप हाय, त्यात आता पडलो, मोडली रे कंबर.
आई माय, हात कुरकुर झाला काय की मोडला काय की?
बाबा, काय झालं तुम्हाला? बाबा गेला काय? शांते आई जिताच हवे.
आई, बापू मेली की जिताते.
तुम्ही काय मरायची वाट पाहिली काय?
जिते आता बाबा, जिते आता.
अरे मेलं की काही होई, मला खाली यायचं सुधारते.
आई माय, बापू तुम्ही वर या.
अरे काय सोबायला का तुम्हाला? कवाचा चापलेपणा फायरो मागं शिडी नव्हती का तुला?
माय हो काय की माय लक्ष नाही. मामाजी, त्यानं नोटीस वाट लावली होती, मी छबीच्या नवऱ्या आधी वाचून घेतली, ती येणार आहे आता मोजणी घेऊन.
अरे बाई, मोपणी येऊ दे की काही येऊ दे, काय मला पहिल्यांदा होय वाटायला काय? 10 मोपण्या केल्या मी आयुष्यामध्ये अशा.
बापू, त्यानं मोपणी आणू की काही आणू, आपण तयारीनं आलो ना, येऊ द्या त्याला फक्त.
सगळे तयारीने आली. मी साहेबाला फोन केलता, कवा येते की बा, 11 वाजायची वेळ आली. साहेब, तुम्हीच न्याय करावं. अखेरला ते म्हातारा सुधरू देईन झालं, मोजणी आणायची वेळ आली हो मला.
कुठं आहे तुमचं शेत? चला आपण बघून घेऊ, तुम्हाला करून देतो बरोबर.
होय साहेब, शेत चला. पहा साहेब, बडगेच दोन हात शेतामध्ये पहा. आले काय की? ए, किती आले? अरे या, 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 या तुम्ही.
हा साहेब, पहा, तुम्हीच पहा, डायरेक्ट भांडणावर उतरायले. अहो, त्या दिवशी सरपंचाला तर पडील हो गावातल्या.
तुमचे भांडणं होईल म्हणूनच आम्ही ऑफिसर सोबत आणलेला आहे शिंदे साहेब.
तुम्ही काही चिंता करू नका, आम्ही तुमचा न्याय निवाडा एकदम व्यवस्थित प्रकारे करून देऊ.
फार उपकार होतील हो साहेब तुमचे.
आला का तोंड घेऊन माणसं घेऊन? अरे कर नाही तर डर काळजी आहे कोणाला आणतो, ये इकडे.
पहा, आज तर यानं मोठी मोठी साहेब आणली. बाईला पुढे घाला. ए, तू हे पुढे लातच घाली ते. पुढे माणसं आहे.
हा साहेब, पहा, बाहेर पुढे करायला तो.
तुमच्या भानगडी बाजूला राहू द्या, आम्हाला आमच्या नियमाप्रमाणे काम करू द्या.
हा, करा करा करा.
तुमच्या नियमाला करा.
करा.
हे इथे आमची म्हाताऱ्याची माती आमच्या हातीची त्याच्या हातीत कसं काय गेली? करा तुम्ही तुमच्या हिशोबात. बाबा, पहिले चुना टाकून दोऱ्या लावत गेले, आता मोबाईलवरच निघाला काय की सगळं.
इकडे घ्या.
आजोबा, यांची जमीन तुमच्याकडे 6 फूट निघाली.
बापा, आमच्याकडे निघाली का?
फार नाकानं वांगे सोलत गेला तू. तुझ्याकडे 6 फूट जमीन निघाली की नाही? तुझं खानदान खराब आहे रे.
खानदान बाई, चल बाय, खानदानावर गेला ते पाहून घेते पोरगा आता.
खानदानावर गेला, आला, आला, खानदानावर गेला.
अरे बाय, मै जमीन 6 फूट निघाली, त्याच्याकडे बलत मारलं की रे.
आयु.
काय मामाजी?
नाही म्हणतो, लई चापले पण करायली. आज संध्याकाळच्या 6 वाजता होईल का? म्हणजे आधार पडला की जायचे वावरात.
येतं काय बसलो नाही काय नाही मामाजी, कमालच झाली तुमची. हो होते खत्तीसच करायली का वाय मग?
अरे तर तोंड चापडण्यापेक्षा लवकर होऊ दे, चाल मला.
बापू, बापू, मी आलो शाळेतून.
बापा, आता शाळा उघडली, तू लवकर जाणार आहे 4ला सुट्टी की.
बापू, सरने मला नाही का समजी शाळा झाडून काढायला लावली आहो आणि आता म्हणे पत्र साफ कर, म्हणून मी आलो घराकडे पळून.
बापा, बरं केलं रे तू, घरचे काम ऐकित नाही ते कवा ऐकिशील.
म्हाताऱ्याच्या नादी लागून नुसतं बिघडायला का मरायला का रे शाळेत जर असं काम केलं तर?
मला मला झाले गेले आपले पण.
भांडायला ना?
हे दोन्ही टाक त्याच्यामध्ये बांधायच्या आधी येतं. चाल रे तू, हे करू नको, चाल चाल.
मी येत आहो.
हो चाल. बापा, लिंबाचा लोक ठेवत ना झाले तर घरच्याला.
बापू, मी झोपू का याच्यावर?
बाबा, येतं काय झोपाय आलो की काय आपण? आणि बाई
हा.
काय हो?
नाही म्हणतो मग पांघरायचं गोदड का आणलंय?
नाही, मला ती तांबड्या कलरची साडीच होय वाटलं म्हणून आणलं मी.
अगं अगं अगं, काय सवाली आहे त्या कामामध्ये. मग पांघरायचं गोदड आहे किती? तिकडे ठेव बाबा.
मी झोपतो याच्यावर.
हा झोप जरा, करा आराम, आम्ही बांधतो साड्या. इकडे पाहून बाई मावराला जाई मंदे रेणुकाला पायी मंदे बाई जातो अंसयाच्या दर्शनाला मी ग बाई.
आला बरोबर भांडली का?
हो झाल्या बाईकडे. आणा साड्या आण दुसऱ्या.
बरोबर आणतो. इतक्या लावलेल्या साड्या काय रानडुकरं काय खाऊन गेले काय? या काय साडी दिसते नाही.
आणली का माहिती?
ठीक आहे मामाजी.
बाई, या रंगाची साडी तर बांधली होती जरा की तिकडं.
हेच म्हणाले ना मामाजी, रानडुकराने आली काय की आपल्या साड्या?
बाई, रानडुकर नव्हे माय, ते घरचं डुकर होय. बाबा, बांधलेल्या साड्या तिथं पांघरू पांघरू बसायला. थांब थांब.
मामाजी, त्याला इतकं मारा, फक्त जीव जाऊ देऊ नका त्याचा.
उभा राह, उभा राह रे, उभा राह. पोटास बाहेर मी तुला दाखवतो. अरे त्याचा माणसं कोण आहे बाबा? आणि तू घुसाला पळवायला तू बाहेर ये. हा, उभा राह. हा, तू उभा राह. जटा जटा पावलं उचला रे, लोकांच्या वावर होय. त्याला तर बोंबलायचं होय पोरगं.
बापू, आपण इतकी जागा इकतच घ्याव का हो? वाटापुरती?
अरे मला पायाला चपल्या घेणं होईना झाल्या, वाट घेतो मला. चाल मुकाट्याला.
मामाजी, लेकरू एवढं म्हणायला तर घ्या नाही रस्ता ऐकत.
हा चप्पल कुठे मला सांगायली का? त्या बापाच्यातून का तू हुंडा आणला होता का? दोन जोडी घेऊन आली होती फक्त इथं. चटा, चटा. ठेव रे त्या टोपला इथं. अरे गावाचा खत टाकणं झालं मात्र आपलं सरळ. आता 2च किलो आणलं, एवढेच पैसे होते खात्यामध्ये बाया.
बापू, हे साखर होय की खाऊ का?
आ, तुला साखरे दिसायला का रे?
खाऊ नको ते.
बापू, साखर नव्हे तर मग काय भगर होय का हो?
हा भगर वय देतो आम्हाला उपासाला.
मामा, ते पहिलेच उरपाटा माणूस आहे मा, त्याला काहाला विचारा, खत होय ते.
बाबा कोठा रे? काय होती मला खाऊ.
बापू दुका.
नाही, होय कोण मधातलं? हा? बाबा हे डुकर होय का? होय, होय, बाहेर होय. मी आरती करतो. सरक माय, बाई ताट घेऊन ये बाई, आरती करू. चांगला बसायला उसा.
काय आरती मिरती म्हणाले, आजच आलो ना मी, का रोज यायलो का?
आजच बसलो म्हणाला रे. हो बाई. ए, अरे त्याला काय येतं? बसवाय काय काय म्हणतो? बोला बाई, खत टाकायचं आहे माहिती का? झोपायचं नाही आपल्याला. चला.
भारत माता की जय.
बाबा तू या पात्याला टाक माय, हो मी इकडे टाकतो.
हो.
मामाजी, मी कुठे टाकू?
तू गावात जाऊन टाक. मोठं टाकून काय टाकू, टाक ना ते.
बापू लई कडू आहे. हा भगर होय म्हणाला, मागायला साखरेच होय, मी खाऊनच खातो आता हे. हा.
काय नाही तर बाई, चटा चटा पावलं उचल माय. काय सोबायला हे तुला?
बापू, तुम्ही भगर म्हणजे माझा गोड लागायचं.
बाबा खाल्लं की काय रे?
हा, मी दोनच बोकणे खाल्ले बापू.
बोकणे खाल्ले बाबा, हे तिकडे लेकरानं काय खाल्लं? धावा रे, डॉक्टरला बनवाय खाल्ल्या. खतोडा खाल्ला रे यानं. त्यानं काय नाही डोळ्या पाशी आणली रे, दवाखान्यात जावं लागते. बाबा डॉक्टर नाही आहे की नाही की रे घरी? बाई पुढे पाहिजे. बाबा खत बरोबर टाका. बाई ते तुरीची बॅग पण आहे.
बापू आपल्या डाळ काय ठेवा ना.
अरे तुला अक्कल आहे का रे?
मग याची डाळ ठेवून झाली, वरण काच खायचं बापू आपण?
बाबा सालभर वरण खायसाठी सोय होय तुझी आता हे सगळी.
मामाजी, ते ट्रॅक्टरवाल्याला सांगा, मागच्या बारीनं लई पतलं पेरलं होतं त्यानं.
नाही नाही, आता काय करतो, त्याला उतरवतो, तुलाच बसवतो त्या ट्रॅक्टरवर. काय सोप आहे रे तुला?
आई तुला ट्रॅक्टर बी जमते बापू, मला सांगितलं नाही तुम्ही.
अरे तुम्हाला आकली आता का रे? मी जर नसतो तर तुम्हाला माती खायची वेळ होती. चला आता काम करा लवकर.
काय बापू, झालं का पेरणं?
नाही खेळायलो. अरे काय सोबायला कर तुला विचारायला, पेरणं झालं तर काय करायलो?
म्हाताऱ्याला बोलायची अक्कल नाही बा. बरं जाऊ द्या बापू, सोयाबीन पेरायला काय तुम्ही?
नाही मामा, आम्ही हरभरा पेरायलो झडीचा.
याच्या तर घरात कोणालाच बोलायचा लाग नाही बा. आजी तसा नातू आता पेरा की फुकून द्या, मला काय करायचं रे?
जाऊ दे बाबा हो.
बापू मी याच्यावर बसून जातो, बीड संपली की सांगत राहतो.
बाई, मी असे बरोबर पाहून बस.
हा? हा, जाऊ द्या मामा.
जाऊ दे, आपण जाऊ.
हो, लक्ष राहू दे त्याच्यावर.
बी संपलं की हाय फाय रे, त्या बियाकडे लक्ष ठेव.
नाही बापू, बी संपलं नाही. बाय, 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 चल, चल, फिरायला बापू.
बाबा एकच बॅग टाकली त्याच्यामध्ये, 2.5 एकरला उभार पेरणं झालं, हे बी संपन्न झालं, या पोराचं लक्ष नाही. होय बाई, मला तर काय समजायला झालं बा.
काय की मामाजी, मला तर काय कळत नाही यातलं.
अगं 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 अगं, तुला तर बोलायचाच लाग नाही. चांगली शेतकऱ्याच्या घरात जन्मली की.
मला काय गुन्हा आहे त्याच्यामध्ये? मी काय शेतातच गेलो नाही की.
त्या सोयरिकीच्या टायमाला तर बाप भला नाक लावला गोष्टी करायला त्यामुळे 4 एकर पाहिजे आणि 5 एकर पाहिजे. काय सवाली आहे तुमच्या घराने? बाबा तुला बी पाय म्हणलं होतं, पाहिलं की नाही रे?
नाही याच्यात बा बरं, हो, थांबा. हो मामा थांबा.
बाबा बी संपलं
काय नाही.
संपलं की सांग ना. बी संपलं की सांग म्हणलं. म्हणजे त्याला कोणतं काम आलं तू, हा?
मामाजी, काहून मारायले मेले लेकराला?
बाई अरे 3 एकर वावर एकाच बॅग मध्ये घेतले, आता ते राहिलेलं बी काय खावा की काय घरात?
मला काय माहित तुम्ही बी पहा म्हणले, मी खतच पाहिलं, सगळंच मारलं.
झाकून ठेवतो मी आता, समजा झाकून ठेवतो. ट्रॅक्टर वाले कवा येते की झोपले.
हो, ट्रॅक्टर आलं, वावरात पेरायचं की नाही?
नाही नाही, पेरायचं नाही, बियाणं इकायचं ट्रॅक्टरवर घरी नेऊन.
मग उठा की, बॅगा टाका ना.
आणि तुमच्या ट्रॅक्टरवर माणूस नाही का बॅगा काय?
तो वावर 1.5 एकर माणूस पुरवते का?
खरं आहे की हो तुमचं, मला 1.5 एकर हेतू नाही. टाकता धावा. समजा आपलं सोयाबीन पिकलं ना, परतूनच घ्यायची. नाही नाही, अगोदर गंगूबाईची उधारी द्यावं लागते दारूची, नाही तर उधारच देत नाही. अहो, बीज जरासं पतला टाका हो.
पतलं कसं काय?
बायकोच्या माघारी ते उरलेलं सोयाबीन विकायचं आहे, खर्चा पाणी होते ना. नाही नाही, आता तुम्ही दाबून जाऊ दे झाले, मी मागं बसतो पट्टीवर.
मन बसा, पिऊन हा तुम्ही पडसाल.
नाही नाही बाई, जिंदगी गेली आहे, पेरणी आता बस बस, तुम्ही जाऊ द्या, चला. जाऊ द्या. जाऊ द्या. ट्रॅक्टरवाला काय करावं? मागं फिरू नये, फायदा नाही. जिंदगीत बसत नाही ट्रॅक्टर.
हो सर.
काय होय?
आपलं नाही का रहिवासी प्रमाणपत्र काढायचं.
बरं बरं, काढू द्या ना. उत्पन्नाचा दाखला द्या तुम्ही.
उत्पन्नाचा दाखला ते तर नाही घेऊ.
उत्पन्नाचा दाखला नाही? अहो, उत्पन्नाचा दाखला लागतेच.
मग काढा की, तुम्हाला माहित नाही का काय लागते काय नाही?
बरं ठीक आहे, काढतो. PAN card.
रहिवासी प्रमाणपत्राला पॅन कार्डाची सिस्टीम का नाही? जाऊ द्या, काढतो आता.
लवकर.
अहो, काढा की, दबा की, ठीक आहे, काढली.
अबे मूर्खा, तुला पॅन कार्ड म्हणलो नाही ते वरे कर, पॅन कार्ड दे म्हणलो होतो.
तरी म्हणालो आज कवापासून सिस्टीम सुरू झाली. नाही पॅन कार्ड नाही.
पॅन कार्ड नाही? बरं ठीक आहे, आधार कार्ड द्या तुम्ही, तुमचं पॅन कार्ड काढून देतो.
आधार पॅन कार्ड राहू द्या, अगोदर आधार कार्ड काढून द्या मला.
आधार कार्ड पण नाही? अहो, घरी फोन लावून विचारा, त्याने काढला असेल. मोबाईल तर असेल ना?
मोबाईल आहे माझा, त्याचा सिम नाही. जाऊ द्या, तुम्ही सिम कार्ड काढून द्या मला अगोदर.
अबे मूर्खा, हे सेतू केंद्र आहे, सिम कार्ड भेटते का? होय काय?
सेतू आहे? मला सेतूमध्ये रहिवासी निघत, अमेरिकेत जावं लागतं रहिवासी काढाय काय. अगोदर सिम कार्ड काढून घेतो.